नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया गुड न्यूज. महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांचे वेतन सहा हजारांनी वाढणार, कर्मचाऱ्यांची ही मागणी मान्य होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नवीन वर्ष सुरू होण्यास अवघे सात ते आठ दिवसांचा काळ बाकी आहे. यानंतर दोन हजार चोवीस ला सुरुवात होणार आहे. येणारे नवीन वर्ष हे निवडणुकीचे वर्ष राहणार आहे. यामुळे येत्या नवीन वर्षात शासनाच्या माध्यमातून अनेक निर्णय घेतले जाणार आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी देखील शासन विविध निर्णय घेणार आहे. हाती आलेल्या माहितीनुसार येत्या नवीन वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांची एक प्रलंबित मागणी पूर्ण होणार आहे, ती म्हणजे पुढील वर्षी नवीन वेतन आयोगासाठीची समिती स्थापन केली जाणार. समितीची स्थापना झाल्यानंतर मग तिथून दोन वर्षांनी अर्थातच दोन हजार सव्वीस मध्ये नवीन वेतन आयोग अर्थातच आठवा वेतन आयोग प्रत्यक्षात कर्मचाऱ्यांना लागू होईल, अशी माहिती प्रतिष्ठित वृत्तसंस्थेच्या माध्यमातून समोर आलेली आहे. खरं तर चालू वर्ष अर्थातच दोन हजार तेवीस सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खास राहिले आहे. या चालू वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांचा तब्बल आठ टक्के महागाई भत्ता वाढला आहे. पहिल्या सहामाहीत चार टक्के आणि दुसऱ्या सहामाहीत चार टक्के असा एकूण आठ टक्के महागाई भत्ता म्हणजेच डीए वाढला आहे. दरम्यान येणारे नवीन वर्ष हे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी याहून अधिक खास राहणार आहे, कारण की येत्या नवीन वर्षात पहिल्या सहामाहीत तब्बल पाच टक्के महागाई भत्ता वाढवला जाणार असल्याचा दावा केला जात आहे. त्याशिवाय पुढील वर्षी आठवा वेतन आयोगाची स्थापना देखील केली जाणार आहे. मात्र प्रत्यक्षात नवीन वेतन आयोगाचा लाभ दोन हजार सव्वीस मध्येच मिळण्याची शक्यता आहे. तथापि आज आपण नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांचा पगार कितीने वाढेल याबाबत थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. किती वाढणार पगार? मीडिया रिपोर्ट्सनुसार नवीन वेतन आयोग अर्थात आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर फिटमेंट फॅक्टरमध्ये तीन पॉईंट अडुसष्ट पट वाढू शकतो. यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा किमान मूळ पगार हा आठ हजार रुपयांनी वाढणार आहे. सध्या या सदर मंडळीचा किमान मूळ पगार अठरा हजार रुपये आहे. मात्र फिटमेंट फॅक्टर वाढल्यानंतर हा पगार सव्वीस हजार वर जाणार आहे. तसेच महाराष्ट्र शासनाच्या कार्यरत असलेल्या राज्य कर्मचाऱ्यांचा विचार केला असता त्यांचा किमान मूळ पगार पंधरा हजार वरून थेट एकवीस हजार होणार आहे. म्हणजेच त्यांच्या पगारात सहा हजाराची वाढ होईल अशी शक्यता आहे. धन्यवाद.